तुम्हाला माहिती की आजकाल इन्फ्लुएन्सर्स खूप आहेत. तर धनेगाव सारख्या ठिकाणी तुम्ही बिलीव्ह नाही करणार, तुम्ही आता काही लोकांनी एंट्री केली, काही लोकांनी ओळखलं पण असेल. तर आमच्या धनेगावमध्ये एक इन्फ्लुएन्सरचं पूर्ण कुटुंब आहे, ज्यांचं एक चॅनल आहे sangha Marathi manus म्हणून. तर या चॅनलला किती फॉलोअर असतील तुमच्या अंदाजे? काही लोक युट्यूबवर बघताय माझे. तर या चॅनलला 10 लाख फॉलोअर्स. आणि हे आम्हाला कधी कळलं, अचानक एक दिवस मेल आमच्या ब्रांच मेलवरती US dollars मधून काही क्रेडिट आले असे आम्हाला मेल यायला लागले. तर असं आलं की थोडंसं आम्हाला भीती वाटते की काय झालं. मग आम्ही फाइंड आउट करत गेलो तर 1, 2, 3 असे वेगवेगळे मोठे युट्यूब चॅनल्स आम्हाला सापडले जे धनेगावमधनं ऑपरेट होतात. त्याच्यापैकी आज एक टीम इकडे आलेली आहे. तर मी या टीमच्या सगळ्या लोकांना इथे इन्व्हाइट करेल. जान्हवी धनेगावकर, नकुशी आणि त्यांची आई आहे, यांचे खूप सारे, आणि संग्राम हे या चॅनलचे ऑपरेटर आहेत. मी आनंद सरांना इन्व्हाइट करतो की आपण यांना फेलिसिटेट करावं. मी यांचं इन्कम इथे डिस्क्लोज नाही करू शकत, तर तुम्ही अंदाज लावू शकता की काय. येस. तर एक युट्यूब चॅनल किती मोठं होऊ शकतं आणि या लोकांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे अकाउंट ओपनिंगसाठी या दोघी चिमुकल्यांनी. युट्यूबचं जे गोल्ड बटन आहे त्यांना रिसेंटलीच मिळालंय. परत एकदा मेल आला, US dollars मध्ये क्रेडिट आले आणि म्हटलं आता कोण आहे नेक्स्ट. तर परमवीर कोटभरे आणि त्यांची वाईफ आहे, त्यांना आताच लेटेस्ट 4 लाख इंस्टाग्राम वरती फॉलोअर झाले. तर मी यांचं इन्कम डिस्क्लोज नाही करत, ते खूप छान असतात, पण बरोबर नसतं कोणाचा इन्कम डिस्क्लोज करायला. तर त्या दोघांना पण मी इथे इन्व्हाइट करेल. मी गेराड सरांना विनंती करेल की त्यांनी त्यांचं फेलिसिटेशन करावं. युट्यूबवरती यांना 1.5 लाख फॉलोअर्स आहेत. तर मी त्यांना एक रिक्वेस्ट केली की प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजनाची खूप छोटी स्कीम आहे, 430 रुपये त्याचा प्रीमियम असतो, तर त्याचा एक व्हिडिओ बनवून द्या. त्यांनी 2 मिनिटात मला व्हिडिओ बनवून दिला, तो व्हिडिओ आपण बघू.
इम्पॅक्ट झाला गावांमध्ये. आम्ही सगळ्या लोकांमध्ये जाऊन त्यांना भेटलो, याच्यामुळे जनसंपर्क खूप वाढला. लोक थोडेसे हेजिटेट होत होते आमच्या बँकेत डिपॉझिट ठेवायला, ते कॉपरेटिव्ह बँक्स वगैरे मध्ये ठेवायचे. तर गेल्या एक वर्षामध्ये आम्हाला पण कळलं नाही, तर आमचे जे डिपॉझिट्स होते हे 8 कोटीने वाढले. जे आमचा बजेट नॉर्मली होतं त्याच्यात 200% वाढले आणि प्रत्येक सेगमेंटचे बजेट्स आमचे वाढत गेले. लोकांना कॉन्फिडन्स बिल्ड झाला की बँक आमची आहे. सेम जे लोन्स असतात, लोन्समध्ये पण आमचा खूप चांगला परफॉर्मन्स वाढला. SME लोन्ससाठी आम्हाला इथून टोंगे सर, बाकी चार्टर्ड अकाउंटंट गोगरे साहेब आणि काही कस्टमर्सच्या रेफरन्स थ्रू आमचं SME म्हणजे जे बिझनेस लोन असतात त्याचं बजेट ऑलमोस्ट खूप वाढून टोटल आमचा जो ॲडव्हान्स होता त्या वर्षात 10 कोटीने वाढला. म्हणजे असा टोटल पकडला तर साधारण एक 18-19 कोटीच्या आसपास आमचा बिझनेस वाढला गेल्या मागच्या वर्षामध्ये. तर ते आणि सगळे ऑलमोस्ट टार्गेट अचीव्ह झाले जे आम्हाला असतात ते. नेक्स्ट. आणि NPA म्हणजे पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये NPA recovery थोडं टफ काम असतं, म्हणजे थकलेले अकाउंट असतात. तर थोडं सगळ्यांशी बोलून, सगळ्यांशी संवाद साधून एक पॉझिटिव्ह वातावरण तयार करून आम्ही लोकांना कॉन्फिडन्समध्ये घेतलं, परत रिलेंडिंग केली. आणि आमचीच एक ब्रांच होती जिला पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अप्रिशिएट करण्यात आलं, कारण की आमची 260% बजेट अचिव्हमेंट होऊन आम्हाला ट्रॉफी मिळाली. तर असा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होत गेला. तर ही जर्नी अजून कशी वाढली आणि तुम्हाला आता नेक्स्ट याचा काय काय फायदा होणार आहे ते पण आपण बघूया. आणि औरंगाबाद आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्हाला या ब्रांचला कधी असं फेलिसिटेशन नव्हतं झालं, ते आमचं फेलिसिटेशन तिथे जनरल मॅनेजर सर आहेत आमचे जितेंद्र ठाकूरजी, त्यांच्याकडनं करण्यात आलं. डिजिटल इनिशिएटिव्ह हे तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे. स्टेट बँक याच्यामध्ये काय कॉन्ट्रीब्युट करते ते पण मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपण मोस्टली मॅक्सिमम लोक इथे बिझनेसमॅन आहात, आपलं करंट अकाउंट आहे आणि आम्ही जेव्हा मार्केटमध्ये सर्वे केला तेव्हा आम्हाला कळलं की सगळ्यांनी फोनपे, गुगल पे असे मीडियम्स यूज करतायत. SBIचं मीडियम एवढं पॉप्युलर नव्हतं, त्याच्यासाठी आम्ही एक छोटासा इनिशिएटिव्ह घेतला, त्याचा एक व्हिडिओ आपण बघूया. करंट अकाउंट डिपॉझिट्स हे झिरो कॉस्ट डिपॉझिट आहे. करंट अकाउंटचे डिपॉझिट्स वाढवण्यासाठी आम्ही आमच्या ब्रांचच्या प्रत्येक करंट अकाउंट कस्टमरला जाऊन भेटलो. तेव्हा असं आढळलं की इतर कंपन्यांचे QR code तिथे यूज केले जात आहेत आणि त्या QR कोडच्या माध्यमातून इतर कंपन्यांच्या करंट अकाउंट्समध्ये पैसे आपल्याच करंट अकाउंट होल्डर्सचे जात आहेत. तर मग तेव्हा आमच्या सर्व टीमने हे डिसाईड केलं की आपण आपलेच SBIचे QR codes यांना वाटप करू. त्यामुळे डेफिनेटली जेवढेही करंट अकाउंटचे होणारे ट्रान्झॅक्शन्स आहेत त्याचा फायदा आपल्या क्लायंटला होणार.
कोडमुळे डिजिटल पेमेंटला चालना मिळाली आहे आणि मनी प्रॉब्लेम काही येत नाही. पेशंटकडे पैसे जरी नसले, कस्टमरकडे पैसे नसले तर QR कोडद्वारे लगेलग पेमेंट करणं सोपं झालं आहे.
तर ह्या स्टँडमुळं भरपूर फायदे होते. बाकीच्या कंपन्या पेटीएम, फोनपे आहेत, त्याचे ट्रान्झॅक्शन दुसऱ्या दिवशी होतात आणि त्याचे चार्जेस आहेत. तर हे SBIकडून फ्रीमध्ये मिळाल्यामुळं त्याचा फायदा भरपूर होतो.
माझं नाव वर्षा भैरू काकडे. मी श्रीयश मार्टची प्रोप्रायटर आहे. स्टँडअप इंडिया या स्कीम अंतर्गत SBIने मला लोन लगेचच अप्रुव्हल केलं आणि त्यामुळे आज मी खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर झाले. फोन पे, गुगल पे यांचे QR code मार्केटमध्ये अवेलेबल होते हे मला माहीत होतं, पण SBI पण हा QR code provide करतं हे मला माहीत नव्हतं. पण आज धनेगाव ब्रँचने मला हा QR code आणि ही स्टँडी दिली, त्यामुळे मी माझा बिझनेस सक्सेसफुली हँडल करू शकते.
नमस्कार, माझं नाव समाधान ज्योतिराम पोळ. मी लोकसेवा कृषी सेवा केंद्र कळंबचा प्रोप्रायटर आहे. मी SBI Dhanegaon या ब्रँचमध्ये SSM apply केली होती. त्याच्यामध्ये माझी CC approve झाली. मी याच्या पहिले गुगल पे, फोनपे, पेटीएम यूज करत होतो, जे की आता धनेगावच्या ब्रँचनं एक QR code दिल्यामुळं मी माझे सगळे ट्रान्झॅक्शन एकाच ह्याच्यामध्ये येतात आणि एक खूप चांगला उपक्रम त्यांनी केलेला आहे.
आणि आज आमच्या ब्रांचने 100% करंट अकाउंट होल्डर्सला फक्त स्टेट बँक ऑफ इंडियाचाच QR code distribute केला. रिव्हर्स ऑस्मोसिस जे टेक्नॉलॉजी आहे ते RO water लोकांना मिळावं म्हणून आम्ही त्या दिवशी या सोहळ्याचा अरेंजमेंट करून काल सर आले होते आणि QR code depend असतो आणि हॅसल फ्री डॉक्युमेंटेशन, खूप काही पूर्ण काही नाही. मॅक्सिमम कॅश त्याला 15 दिवसाच्या त्याच्यात आम्ही तुम्हाला हाऊस लोन देतो. कार लोन, तुम्ही कुठली कार घेणार असाल तर आम्हाला नक्की कळवा. सेम डेला आम्ही तुम्हाला कार देऊ, डिस्बर्समेंट करू. आता लेटेस्ट एक्झाम्पल, डोंगरे सरांच्या भावाचं आम्ही कार लोन केलं, तर सेम डेला त्यांना आम्ही कार डिलिव्हर केली, तर खूप त्याला वेळ नाही लागत.
डायरेक्ट वर्षा बस ओळखते का?
मे बी तुम्हाला काही एक्सपिरियन्स असेल तरी ओके, बट तुम्ही एकदा आमच्यावर ट्राय करा.
माहिती आहे का तुला? कोणत्या कधी येतं वर्षा
तुमचे कोणी मित्रमंडळी असतील, त्यांना कार लोनची गरज असेल तर let us come to me.
गिफ्ट करतो मोठी chocolate, trophy.
माझा नंबर सगळ्यांकडे आहे. पर्सनल लोन आहे. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये खूप सारे सॅलरीड लोक असतील, जे टीचर्स आहेत जिल्हा परिषदमध्ये, एडेड स्कूल्समध्ये, त्यांना हे खूप इझी गो प्रोडक्ट आहे. याची प्रोसेसिंग सुद्धा आम्ही सेम डेला करून देतो.
काय नाव म्हणजे बेटा तुझं?
3 ते 4 तासामध्ये पर्सनल लोन आम्ही तुम्हाला देतो.
जान्हवी सरनेम
SBI agri gold loan हे खूप छान प्रोडक्ट आहे.
धनेगावकर. पण आडनाव वेगळं असेल ना?
एकदा माझ्याकडे इकडून मुथूट फायनान्सची एक स्लिप आली होती, ज्याच्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट लिहिला होता तो 22% होता.
धनेगावकर तर काय होणार? आडनावच धनेगावकर. हा सोन हॅलो,
आणि मी त्या कस्टमरला विचारलं की तुम्ही 22% रेट ऑफ इंटरेस्ट का भरता?
बाय. चला, गुड, best of luck तुला.
कंपाऊंडिंग करून तो rate of interest calculate केला गेला होता. त्यामुळे सर, आम्हाला माहिती नाही SBI पण देते आणि काही हॅसल फ्री लोन. एक तासात लोन होता आमच्याकडे SBI agri gold loan.